त्यामध्ये प्रत्येक माणसाला वाटत होतं हे माझं राज्य आहे आणि माझ्या राज्याची मी काळजी घेतली पाहिजे. शिवाजी महाराज जेव्हा सगळ्या आदिलशाहीची सत्ता देशभरामध्ये होती, मग कुतुबशाही असेल, आदिल, सगळी लालसा बाजूला ठेवून या लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी की ज्या बाबासाहेबानं हे संविधान आम्हाला दिलंय त्या संविधानाचं संरक्षण आम्ही करणार. उद्या झोपडीतला जरी उमेदवार असला तरी त्याला धनदांडग्याला पाडायला लावणार आणि आम्ही त्याला नगरपालिकेमध्ये पाठवणार. ही दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि मला वाटतं की तुम्ही सर्वजण, आपण सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातली माणसं. मला तो अपघात होता, मला राज्यमंत्र्याचा दर्जा भेटला होता. कारण मला मी राज्यमंत्र्याचा दर्जा भेटूनही मला माहित नव्हतं. माझी एक मिटिंग होती रत्नागिरीला, मी सरकारी गाडीत होतो. रात्री कोल्हापूरहून चाललो, आम्हाला हॉटेलच भेटाना. आता आम्ही लॉज, एक स्वस्त लॉज पाय म्हणतो बा आम्हाला सुरू आहे. आणि म्हणून या देवळाली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही हस्तक्षेप केला. तुम्हा सर्वांना माझे हात जोडून विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण आपल्या स्वतःच्या सत्सद बुद्धीनं परिवर्तन घडवाल एवढीच अपेक्षा करतो आणि आपली रजा घेतो. जय एकलव्य, जय हिंद, जय महा.